घरालगत ठेवलेली दुचाकी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने पळविल्याची घटना घडली. ही घटना बारा जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली असून या घटनेत अठरा जानेवारी रोजी फिर्यादी प्रेमकुमार पिरकमल उके व एकोणतीस वर्ष, राहणार तात्या टोपे वार्ड, भंडारा यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरोधात दुचाकी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील फिर्यादी प्रेमकुमार हे तुमसर तालुक्यातील रुपेरा येथील रहिवासी असून ते मागील काही वर्षापासून भंडारा येथील तात्या टोपे वार्डमधील किसन वाघमारे यांच्या घरी किरायाने राहत आहेत. घटनेच्या दिवशी प्रेमकुमाराने आपली हिरो होंडा स्प्लेंडर प्लस दुचाकी क्रमांक एम एच छत्तीस एम शून्य सात अठ्ठ्याऐंशी घरालगत ठेवली होती. मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने सुनामोका पाहून घरालगत ठेवलेली दुचाकी चोरून नेली. सकाळच्या सुमारास फिर्यादी दुचाकी ठेवलेल्या ठिकाणी गेला असता त्याला दुचाकी आढळून न आल्याने त्याने परिसरात शोधाशोध केली. मात्र दुचाकी न मिळाल्याने त्याने भंडारा पोलिसात दुचाकी चोरीची तक्रार दिली. तक्रारीवरून भंडारा पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात जवळपास वीस हजार रुपये किमतीच्या दुचाकी चोरीचा गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार खान करीत आहेत.